पण चला बोलू लागा मला. ऍक्शन
केलं की ऍक्शन.
हो केले तर नाही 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 बोला.
तर नाही बोल नाही तर ते म्हणत नाही, तुझ्या मनाने होत.
हा नाही बोला. हा म्हणा.
तर सध्या नारळ काढायचं चालू आहे. तिकडं मामा सीताफळाच्या झाडाखाली वाट बघतात, ती सीताफळ कधी पडन ह्याची वाट बघतात.
<laughs> मामाची एनर्जी गेली त्यामुळं.
आम्ही बघतोय नारळ कधी खाली येतोय.
हा.
मनाने यायचं आहे काय खाली नारळ?
ते पाळा किती तरी नुसता बांबू धरलाय.
हा पाडला नुसतं बांबू हातात धरून उभा राहिला, ती नारळ काय मनाने येणार आहे का? बांबू मनाने जाणार आहे त्याच्यापाशी.
नाही ती नाही आपल्याला.
हा हे बघा दोघ जण नारळ पाडते ती इकडं. पडतोय का? पडतोय.
मामा आता किती ठेवलंय.
हा आणि इकडं पाणता ते आणि दाजी आहेत. काय चाललंय तुमचं? ओय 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 पल्ला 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 पल्ला. हो
याला म्हणतात
नारळ कोकोनट म्हणतात.
कोकोनट म्हणतात.
होय, कोकोनट म्हणते तोय.
हा तो बघते पा, तुला माहिती नव्हतं?
अरे बापरे,
हा
काय म्हणतात?
खोबऱ्यातलं नारळ म्हणतात. <laughs> मला खोबरा नारळ म्हणतात.
<laughs> मम्मी बघ बरं
नारळ पडला, नारळ पडला, डोक्यात पडा ना, डोक्यात पडा ना.
पडून गेली.
जपून जपून. ह्या दोघांचं काय चाललंय मी बघून येते तवर. हा
दमाने दमाने
इळाच गुताना नारळात.
आज कुठं नाही तर मस्तपैकी आज बाजार
हा वातावरण झालेलं आहे मस्त पैकी.
होय, बाजार आहे होय.
हो क्या नारळाच्या झाडांना अजून नारळ नाहीत आली, एवढीशीच आहेत. आता चांगली लागलेत बघा, फुटायला पण लागलेत. आणि आंब्याची पण झाडं चांगली फुटलेत लागलेत. आणि इथं ना हे आंब्याचं झाड लय भारी फुटलंय बघा इकडं. इथं हे वांग्याला पण फुलं यायला लागलेत, पान का सुकलेत, मिरच्याला पण फुलं आलेत. हो हो फुलं वांग्याला वांग आलंय चिनूला.
हा,
हो इथं
पट्टाच बदला की अलीकडला पलीकडला.
ह्यांचा काय विषय चाललाय, काय झालं? हो खोय लागण पडन डोक्यात.
पट्टा म्हणून हे आमचं तर
<laughs>
नाही, नियोजन चाललंय आमचं, झाडं लावायचे हे ते असं चाललंय.
हा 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 चाललंय बा.
झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे लावा झाडे जगवा, आमचं तेच काम चालू या.
झाडा
त्याच्यामुळे तिथं इतकी मोठी आंब्याची झाडं आणले, तिकड साईडने सगळी लावलेत आंब्याची झाडं, चक्कूची झाडं.
हा कळत. आंब्याची चिकूची झाडं खायला लावल्यात तुम्ही, जगवाय नाही लावली तुम्हाला, जगायला लावली.
अरे पण ती हायत ना, कशाची का ना खायला लावू दे कशाला लावू दे, पण हायत ना, लावलेत तर खरं ना.
व्हेरी गुड. मी पण लावला.
इतकं मोठं जांभळीचं झाड आहे, इकडं सीताफळाचे आहेत, नारळाचे आहेत, आंब्याचे आहेत, तिकडं नारळाचे, चिंचचं आहे, लिंबाचं आहे, पपईचं आहे, रामफळाचं आहे, अजून
हम्म. तालीला
चाफा राहिला की
हा चापा चापा ही लहान आहेत व, ही लहान लावलेली, लहानच नाही सांगत मी, मोठ्यांचं सांगते या.
तालीला का ही इळूच आहे.
हा हा इळूचं बांबूचं पण आहे.
इळू इळू. सागर,
सगळी झाडं लावले ती. काय काय तुला सीताफळ सापडलं का?
I
सीताफळ खात जाऊ नको.
I full I full dehydrate my body.
हा हा हा
मी खूप विकनेस पण आलाय मला. पटकन नारळाचे दोन ग्लास पाणी प्यावं लागेल, त्याशिवाय मी उठू शकत नाही.
प्या प्या पाठदिशी. आणि होय सीताफळ, सीताफळाचं काय झालं?
सीताफळात आळ्या आहेत.
आळे येतं ना, मग मी तुला काय सांगते, सीताफळांकडे जाऊ नको,
काय सांग,
तो तिथं ही आहे बघ,
नाही जात.
खाऊ नको.
इथं
होय.
कुठं?
कोयता आहे तिथं कुठतरी, कोयता आहे त्या ह्याच्यात.
हा आता मामा हातात नारळ फोडणार आहे बरं का माग सारखा.
मला इथं उठाय टाका अवसान नाही, तो हाताने नारळ काय माझा.
हा ये लवकर.
पाणी गाड्या
लय पाणी या किती निघन तांब भरून का ग्लास भरून?
ए बरे, ग्लास नाही तर काहीतरी तांब्या नाही तर ग्लास
गलास भरून
हा
कळत आहे.
तांबोरा निघाल.
मोठ्या सर माग.
ते शेवाळा वेगळं असतं, शहाळा वेगळं असतं.
हम्म मग तो की तीच लावल्या ती फक्त पाण्याचं नारळ. तुला पाणी आवडतं म्हणून फक्त दाजींनी पाण्याचं नारळ
बर.
दोन पाण्याचं इथं स्पेशल, दोन पाण्याचं इथं.
आणलं तर दोन पाण्याचं आणि दोन खोबऱ्याचं अशी लावल्यात.
खोबरं
ते तात्या
ए चला तो ती तिकडच फोडायला लागली नारळ, कस काय करायचं?
फुटाण्याचं एक जाजे लावा की झाड.
फुटाण्याचं झाड असतं यार, फुटाण्याची झाड ती चण्याचं झाड एवढंच असतं या, ते हरभऱ्याचं म्हणतात ती.
हा,
<laughs> त्याचं फुटाणं करतात हरभऱ्याचं.
कशाचा?
हरभरा हरभरा
हरभरा.
हा हरभरा. ही म्हणतोय फुटाण्याचं झाड लावा की.
फुटाणं फुटाण्याचं झाड नसतं, हरभरा असतं आणि हरभऱ्यापासून फुटाणं.
हा हरभरा चण्याच्या झाडावर नाही म्हणे फुळा, हरभऱ्याच्या झाडावर चढवू नको.
हा, ती बारीक गवतावानी झाड वय.
हा ते असतंय हरभऱ्याचं झाड. लय दिवस झाले ह्या वर्षी आपण हरभरा लावलाच नाही, दोन वर्ष झालं.
त्याचा पाय नीट झालेला दिसतोय कुत्र्याचा.
हा पायनेट झालाय त्याच्यामुळेच ती आलाय बघ जवळ, नाहीतर जाग्यावर हालत नव्हता.
हा, जवळ जवळ थांबून थांबून कार्यक्रम करतो.
इकडं आई पण बसली बघा मस्त बाई खुर्चीवर. ह्या दोघांनी इकडंच पाणी ताती आहो की दोघ जण इकडंच पाणी काढतात नारळातलं, तुझ्या पतवर नाही पण. हा
अगं इळा कुठे?
चालला.
कुठे इळा? इळा मी आतमध्ये ठेवलाय तायशा आतमध्ये.
आज इथून फोटो काढतो आमच्या दोघांचे.
हा ए आई मोबाईल तुझा खाली की चेहरा दिसू दे. हा मग काय बरं आहे का?
बरं आहे.
बरं आहे ना?
हा,
दुखायचं राहिलं ना?
दुसरं दुसरं दुसरं.
आलंय कमी, थोडं थोडं दुखतंय, पण आता पाक राहत असते दुखायचं तेवढ्याला काही नाही काय.
हा आता शरीर एवढं तेवढं दुखणारच होय. सागर तुझं काय म्हणणं?
माझं काय नाही म्हण.
हा नारळ कसं काय पाडलं तू कोणाला विचारलं? हा
झाडाला विचारलं म्हणजे झाडाला विचारलं
झाडाला विचार.
हा
म्हणा, तुझं नारळ पाडू का? ती मला पाड.
मग काय
हे बघितलं का?
बाळराज आले तो बाळकृष्णा, बाळकृष्ण आलाय नारळ खायला म्हणलं.
हा हा बा इकडे बघा एकदा. ओके हा
थंबनेल थंबनेल.
निघत आहे का? ए पैलवान
कोण कुठे?
आईने काल किती वेळ नारळाचं काय <laughs> होय आईने किती वेळा हे केलं बघ की. आ होय आई किती वेळ नारळाचं साल्ट काढत होती ग ते तसलं इळ्याने, ह्याच इळ्याने.
मी टोचे मारून काढत होते. नाही, त्यांनी काय इवेन काढलं, तिथं दगडा हाणले त्यांनी.
हा हाणत होता.
हा, तरी मग काढले त्यांनी. गड्याला आणि
बाहुबली.
हा एकदा सागर असं कर नारळ.
बायला फरक आहे का नाही मग?
हा हा घाल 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 घाल, लय
लक्षात झालं.
हा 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 असं घे की.
आगावपणा करती. हा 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 हा
सांग
तसा <laughs> असं फक्त.
कसला?
सागर आणि पाणतात्या आलेत बघा आता इकडं. आणि इकडं ती तात्या तिकडं ओके दोघ जण तिकडंच बसली.
एकामेक एकामेकाला कशी हाणते अगं, एकामेकाला कशी हाणते ती.
हा
ते हाणते नारळ, हे हाणते गलासाने.
हा
आताच
हे का?
जोरात तरी हा ना.
भांडणं करायला लागले ते.
नको ग नको.
हा नको का लय माया येते काय?
नाही ग.
होय मग नको ग नको.
एकुलतं एक आहे.
एकुलतं एक आहे वय.
दुसऱ्याला काय दहा दहा आहेत काय?
अगं म्हणजे त्याच्या मम्मीला ती एकुलतं एक आहे असं म्हणले.
आणि बायकांना बी एकुलतं एकच असतो नवरा.
तुला
गप्पा हो, काय पण नुसतं बोलायचं बोलायचं. ते पाणी निघायला लागलं बरं का.
पाणी नसत नाही ते काय फुटलंय पाणी निघायला.
ए उरका उरका, व्हिडिओ लय मोठा होतोय, काढ पटपट सागर. तो तिकडं मामा उरतोय, चल मामाकडे.
निघाला का?
आता कुठं काय की ए मी आणि कुठं काय की त्याला
काय इळान ग्लास घेऊन चल, इळान ग्लास घेऊन चल. ए चल आई, आई चल ग,
काय खोबरं आहे का?
खोबरा.
चल चल चल.
मी आणि कुठं हाण की त्याला.
मामाचे खोबरं घेऊन ये.
हा ए लागन हाताला, हाताला लागन ना दमाने. ओके. आणि तोंड वाकडे केलं इकडं.
पोट दुखतंय ग मला, तुम्ही पाणी दिलं नाही आल्या आल्या आल्यापासून मला पाण्याची गरज आहे, मला लय कसं आल्यापासून
इथं ही चणी गुलाब आहे. काय काय म्हणला? फिल्टरचं पाणी नाही रे तात्या, आणि तू इथलं पाणी पित नाही नीट, त्याच्यामुळे सागरला म्हणलं नारळ काढ आपण पाणी तात्याला पाणी देऊ प्यायला.
हिला कसं त्यांनी बरोबर हे केलं आहे का नाही तिकडे तिकडे सगळं.
काय बोलावंच काय सांगा आता, काय गुगलीच बॉल टाकते आता, काय करावं,
बहीण तुझी त्याची.
बोलूच देत नाही ती आता पुढं काय.
नाही बरोबर आहे का नाही? पाणी एकतर विहिरीच आहे, तू पित नाही, लगेच नरड धरत, सर्दी होती.
इकडे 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 सागर.
फिल्टरचं नाही. अरे आणखी इकडं तशा पाणी नाही काढलं, तू काळजी करू नको, पाणी तुझ्याकडेच आहे या.
काढलंच नाही अजून पाणी, पाणीच नाही काढलं.
अगं होय मेल्याव.
<laughs> मरायला मरायला
अगं पोटात
काय बी कसं म्हणताय?
काय होतं या? हा हान हान हा काय बे कसं म्हणतायत?
पोटात
अहो इकडं आल्या लागतं हाताला म्हणून तिकडं काढते सर.
कुठे गेला?
इकडे इकडे इकडे
इकडं आल्यावर हा लागतं हाताला.
नाही नाही
ए लागून घेचीन, लागून, ए लागून घेचीन तात्या, लागून घेचीन, पाणी जाईन सगळं खाली. हा
अहो तिथं घ्या की टेकान होईन तिथं घ्या की ते.
स स स स नाही
हक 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 हक
मग मा म्हणते हा
बस बस सारलं सगळं.
घ्या निम पाणी देवाला वावळ्या.
बस पाणी.
अरे अरे
हक हक अरे तात्या तात्या गलासात गलासात गलास घ्या, संपलं.
ते काय खाली मेहनत केली ह्यांनी
ग्लासात काढायला काय कुणी मेहनत केली?
ह्यांनी
ग्लासात काढायची काय गरज नाही. बघ तिकडे बघ तात्या, मेहनत केली ह्यांनी.
नाही तसं नाही, तसं नाही, तसं आदळ नाही, तसं नाही फुटणार.
फुटायचा नाही विषय आता, तुम्हाला मजा दाखवतो.
काय मजा दाखवतोय काय माहिती बा, मला माग सरकू दे, आहे मला माग सरकू दे.
अलीकडे गाडी बुकिंग केली
थांब थांब, चुकला
अयो, चुकला चुकला.
नियमच चुकला, नियम चुकला.
चुकला चुकला.
नेम नेम राईट बसला ना.
थांबे नियमालाच पुढे थांबले सर की जरा पलीकडे पलीकडे.
हा ओके. आयुष्यपोत. अरे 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 अरे
गेल्या वर्षी नारळ
काय काय ना काय ना काय ना, एकच नंबर.
आईला बरोबर का एकदम.
इतकी मेहनत करायची काय गरज होती का?
हॅलो मग काय तिथे चौकात उगाच दुकान होतंय नारळाचं.
हा
रानात आहे.
<laughs> चला असू द्या, यांचं चाललंय नारळ पाणी प्यायचं.
नाही नाही, तो आला का घरी?
आणि काय झालं?
होय.
खाली सारखं मग तिथून मला इथं बरोबर आलं.
बर बर बर, काय नाही, बाजार नाही केला, बाजारला यायचं आता.
होय <laughs> असू द्या. चला हे पिला बघा, पाणी भरलं का पोट आता?
हम्म
नाही पाडायचं अजून?
पाड
हा
नाही तसं चालू
पाड.
हक हक ए
रानात पटकन.
कुठून पाडू
जावा पाडा.
हम्म
दोन
हक या नारळाला हायत
आता थोडं बरं वाटायला लागलंय थोडं.
वाटायला लागलं ना, झालं ना. चला व्हिडिओला करायचं का एंड?
चालतं, ठेवू का मग? हा
व्हिडिओला एंड करायचं का? झालं, नारळ पाली, पाणी पिलो आता याच्यात.
ओके ओके, चला मित्रांनो, चला नारळ खायला तुम्ही या.
या इकडं लय नारळ, ती का तिकडे जाऊन बसला?
हम्म ए ए बंद कर.
हा का
काय पोर काय पण दाखवते आता.
ते नारळाला वांगी झाड.
हे मिरच्या आल्यात का बघा आल. आंब्याच्या झाडाला इकडं आहे, कुठे
<laughs>
<laughs> लोकांनी म्हणून दे मला.
काय ते कशाला पुरतं पाणी मारायचं त्यातलं आता.
चला असू द्या, यांचं चाललंय या
हा, मग ते
दोन तुकडे आहेत
चेष्टा मस्करी. त्याला किती किती तू हाणलं बरं? कवळा कवळा आहे का रे कवळा?
अत्याचार केला.
ह्याच्या गावात पाय तरी म्हणलं एक गोट कस काय यात निघला या.
नाही हो. एवढस
थोडं निघालं नारळ.
हा तुझ्या ए पाडा दुसरा पाड.
कस काय एवढस निघलाय ही पण? अरे हे चांगलं निघलाय.
काय गरज आहे का आम्ही आपलं एवढंच.
हा काय हो
ए, लय लय बारकस आहे हे. हा हा हे चांगलं आहे कवळा.
कवळं
ए चमचा आणि ताशा ता इकडे येतो, चमचा घेऊन ये मामाला नारळ खायला. चला मी व्हिडिओला करते इथं चेन. तात्या आणि सागर आले तर आता विषय काय होतोय काय माहिती.
थांब थांब आता बघ मजा बघ, आयडिया बघ आयडिया.
हाताला लागा ना तात्या,
लागेल.
खाली दगड पाहिजे र, ते खाली मातीत रवत या.
हम्म, इथं कर.
काय काय करतोय काय नक्की? खा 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 खा.
तिला लहान आहे.
हा त्याने काढतोय, निघतोय का?
हम्म, ते ते कडक कडक असतं ते.
तो काढला बघ नारळ. निघतो ना जाऊ.
हो त्याने कसली आयडिया भारी केली. हो चमच्याची पण गरज नाही, गरजच नाही.
तुझी गरज नाही आता. तू किती नारळ आला.
हो त्याने नारळ आणला अजून आणता येते. आता मी व्हिडिओ व्हिडिओला करते इथं चेन. बाद झाला, लय मोठा होईन.
नाही घे की थोडा
नको नको खावा आता.
फोडतो बघा.
हे अजून फोडायचा, ह्याला अजून तास लागायचा. मी व्हिडिओला करते इथं चेन.
मी चम्मच आणते.
बघ मामाने कसली भारी आयडिया केली बघ चमच्याची.
नाही कसली आयडिया सगळं
<laughs> चला असू द्या, बाय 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 करा, बाय बाय.
हे पण कवळ.
हो खेन हो पारलं हो हो हो.
बाय बाय. दाजी अलीकडे बसा पोरं चालतं.
<laughs> चला बाय.
घे शेवटचा ठोका चल.
हम्म आव
I mamma, आय तो तिकडे झुम करून करून फोटो
सर येत आहे
ए थांबाय सर येत आहे.
काढते.
तो काय करतोय?
टाकलं ना आहे तू सर.
I हा हक चुकला.
हम्म.
हक
हम्म, अर्धवट झाला. हे दगडाव दगडाव.
नाही. चला बास करते मी, बाय.
थांब की बघ की.
नको नको.